बोल रे माव्या. ए माव्या, तू एक तर थुंक नाही तर बोल. हां हां, कुठलं चॅनल आहे? हे बघ, मी 6 दिवस क्राईम शोला दिलेले आहेत आणि शनिवार रविवार नाटक, बाकी मी फ्री आहे.
मी भूमिकामध्ये एका नटाची भूमिका करतो आणि त्या नाटकाची टॅगलाईन अशी आहे, भूमिका जगता येते पण घेता येते का? तर नटाच्या आयुष्यात असं अनेक वेळेला होतं की एखादा रोल केला आहे, पण वास्तवात ह्या रोलशी जितकं इमान राखलं होतं तेवढं तुमचं इमान आयुष्यात तुम्हाला राखता येतं का? आणि त्यामुळे मला अतिशय सशक्त अशी ही संहिता मिळाली आणि मला मनापासून आवडली, म्हणून हे नाटक करायचं ठरवलं. स्वतःच्या म्हणजे प्रत्येकाला आपण प्रेक्षकांना विचार करायला लावेल, थोडंसं अंतर्मुख व्हायला होईल, अशा सगळ्या भावभावनांमधनं प्रेक्षक जातील याची मला खात्री आहे. नाही, चंदूबरोबर मी याआधीसुद्धा प्रायोगिक म्हणजे वाडा चिरबंदीची त्रिनाट्यधारा जी आम्ही 25-30 वर्षापूर्वी केली होती, मग मौनरागचे प्रयोग आम्ही सातत्याने केले, मग आम्ही मध्ये चित्रपट केले, आजचा दिवस माझा, आणि मी दूरचित्रवाणीतसुद्धा त्याच्याबरोबर काम केलं आहे. तर त्यामुळे चंदूची आणि माझी अनेक कामं झालेली आहेत. यंदा नवीन नाटकासाठी आम्हाला एकत्र येता आलं, हे खूप छान आहे. नाही, खूपच छान वाटतंय आणि मला देखील उत्सुकता आहे की प्रेक्षक हे नाटक आणि माझं काम कसं घेत आहेत आणि त्यांना आवडेल याची मला खात्री आहे. रंगमंच कामगार आणि रंगमंच व्यवस्था करणारी जितकी मंडळी आहेत ती नाट्य परिषदेच्या सगळ्या संस्थांअंतर्गत चांगलं काम करतात आणि त्यांची उत्तम काळजी घेतली जाते, हा माझा अनुभव आहे. कोविडमध्ये सुद्धा रंगमंच कामगारांसाठी अनेक योजना राबवण्यात आल्या, त्यातल्या काही योजनांचा मी भाग होतो. हां, तो एक वेगळा अनुभव आहे आणि आजकाल साऊथ इंडियन सिनेमांची चलती आहे आणि मी बरेच चित्रपट केलेत आणि तिथे एक वेगळा अनुभव म्हणण्यापेक्षा तिथं खूप शिस्तीचा मामला आहे आणि काम चांगलं करण्याकडे त्यांचा खूप दृष्टिकोन असतो. रंगभूमी माझ्यासाठी एक काय म्हणतात त्याला, तालमीचं माध्यम आहे आणि स्वतःला पारखून बघण्याची ही जागा आहे आणि त्यामुळे रंगभूमी आपण जितकं देऊ तिला तितकं ती आपल्याला पुन्हा देऊ शकते, यावर माझा विश्वास आहे. त्याच्यामध्ये 6 पात्र आहेत आणि आम्हाला अगदी उत्तम सगळ्या सहकलाकारांची निवड करता आली आणि त्यांनी उत्तम कामं केलेली आहेत हे मी अगदी खात्रीनं सांगू शकतो. जरूर या आमच्या नाटकाचा शुभारंभ 28 मार्च रोजी होणार आहे, भूमिका नाटक बघायला.
नमस्कार, मी विवेक जयंत. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. भारतीय संविधानानं दिलेला स्वातंत्र्य, समता आणि बंधुता याचा विचार आपण प्रत्येकानं अनुभवूया. भारताचा प्रजासत्ताक चिरायू हो. भारत माता की जय.
<laughs>
नाही नाही, चालायचंच. काय आहे, कम्युनिटी म्हटलं की एकमेकांना सांभाळून घ्यायला लागतं, एकमेकांच्या आवडीनिवडी बघायला लागतात. तुम्हा जेन झींना कळणार नाही हे.
अच्छा.
त्यासाठी अशा काळात जन्माला यायला लागतं जो नुसता नंतर आठवला तरी खूप भारी वाटतं. सॅव्हेज.
हा, तुझं बरं आहे, मुंबईला बॅचलर सारखं राहायचं आणि इथे येऊन आम्हाला शिकवायचं. माझे असे दोन